नाशिकमध्ये पंच्याहत्तर वर्षाची परंपरा असलेल्या कैलास मित्र मंडळाची पर्यावरणपूरक होळी उत्साहात साजरी. नाशिकमधील कैलास मित्र मंडळाच्या वतीनं पंच्याहत्तर वर्षाची परंपरा असलेल्या होळी उत्सव यंदाही पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नगरसेवक अशोकभाऊ मुर्तडक यांच्या पुढाकारानं ही परंपरा आजतागायत सुरू असून यापूर्वी त्यांच्या वडिलांपासून हा होळी उत्सव परंपरागत साजरा केला जातोय. या वर्षीच्या होळी उत्सवात पर्यावरणपूरक पद्धतीचा अवलंब करत तब्बल पाच हजार गोऱ्या गोलाकार शेणाच्या गोळ्या रचून होळी प्रज्वलित करण्यात आली. याशिवाय धार्मिक आणि पारंपरिक श्रद्धेनुसार होळीला पाच साड्यांचं अर्पण करण्यात आले. यावेळी परिसरातील महिलांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते संजू बुटे, मच्छिंद्र चांगले, राजेंद्र इंगळे, राजेंद्र वाघ, साहेबराव मुर्तडक तसेच कैलास मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या उत्सवामुळे परिसरात भक्तिमय व उत्साही वातावरण निर्माण झाले होते. संपूर्ण मखमलाबाद परिसरात या होळी उत्सवाची मोठी ओळख असून नागरिक या अनोख्या आणि परंपरागत पद्धतीनं साजरा केला जाणाऱ्या उत्सवाला दरवर्षी मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.